नमस्कार, प्रणाम, राम राम. आता मी आलेलो आहे, खरं माहिती आहे, रत्नागिरीत आलेलो आहे आणि हे माझे मित्र आहेत. मित्र म्हणण्यापेक्षा माझे फॅन आहेत. माका त्यांनी फोन केला नाही की पावसकर तुमच्या हस्ते गाडीचं उद्घाटन करायचं आहे. आता हे तुमचं नाव कसं अमित गावडे आणि हे आहे त्यांच्या मिसेस म्हणजे मिताली गावडे. म्हणजे दोघा उभयतांनी ना अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. कारण व्यवसायात उतरलेत ना की माका सलाम असतो सगळ्याच खरोखर म्हणजे माका अभिमान आहे आणि म्हणून मी आलेलो आहे. कारण व्यवसाय उतरला पाहिजे, बरोबर ना? आणि आम्ही सपोर्ट केलं पाहिजे आमच्या पद्धतीने. तर ही सगळी प्रेमळ माणसं जमलेली आहेत. तर आम्ही आता श्रीफळ वाढून ना या आमच्या गाडीचं उद्घाटन करतो. म्हणजे सगळ्या इकडे ना म्हणजे आपला काय जर खाऊ बी खावा ना तर चमचम इकडे मिळणार आहे. कारण शंभर टक्के म्हणजे चेहऱ्यावर समजतं की यांच्या हातात चव असणार शंभर टक्के, कारण यांची तब्येत बघा ना किती चांगली आहे ती. तर तुम्ही या खाण्याचा लाभ घ्या. आता आम्ही उद्घाटन करून घेतो. तर आता आम्ही खऱ्या अर्थानं या आपल्या व्यवसायाचं उद्घाटन करतो भीत कापून. पण त्याच्या अगोदर ना मी सगळ्यांनी सूचना दिली आहे की माझ्या पद्धतीने का बघा, म्हणजे तेव्हा तो नाव सुरू झाला ना की तसा आपला धंद्यात यश मिळतं. तर सुरुवात करूया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर तुम्ही मुद्दाम या आणि ती टेस्ट बघा आणि तो पत्ता सांगतो तुम्हाला खरं येतो थोड्या वेळात.
सांगितलंय, सगळे येणार आहे.
आणि शुभेच्छा
धन्यवाद.
होऊन जाऊ दे व्यवस्थित, समज ना. पण काय माहितीये माझ्या लोकांना जरा पत्ता सांगा व्यवस्थित काय येतात ह्या.
आपला पत्ता आहे मराठा भवन रोड, शिर्के उद्यानच्या मागे, आर डी सी सी बँकेच्या समोर, जुना माळनाका, रत्नागिरी.
हा, आणि एकदम चोकंदर म्हणजे फटकन सांगता मी, आपली पांडुरंगाची मूर्ती आहे ना ही बघा त्याच्या बरोबर पाठीमागे, समजलं ना. तर या आणि आनंद घ्या. बरा गावडे सर, तुम्ही लोकांनी काय काय बनवून देणार, म्हणजे पदार्थांची नावं काय सांगा जरा व्यवस्थित.
आपल्या इथे आता सँडविच मिळेल.
हा,
सँडविचमध्ये आपल्या इथे जवळजवळ दहा प्रकारचे सँडविच मिळतील व्हरायटीजमध्ये.
ओके.
त्याच्यानंतर पिझ्झा जवळजवळ दहा प्रकारचे पिझ्झा मिळतील व्हरायटीजमध्ये.
हां हां
फ्रँकी आपल्याकडे चार प्रकारच्या मिळतील.
हां
त्याच्यानंतर आपल्याकडे मंचुरियन पकोडा मिळतो, जो आपल्याकडे खूप फेमस आहे.
ओके.
त्याच्यानंतर चायनीज भेळ आपल्याकडे मिळेल, मंचुरियन भेळ आपल्याकडे मिळेल.
मी घेतलंय सँडविच. म्हणजे मी जास्त काय खात नाही हो, पण आज ह्यांच्या मित्राकडे म्हणून खाते, तर मग सांगते कसं होत आहे तो. जबरदस्त, म्हणजे आगळं वेगळं आहे. कारण मी खात नसल्यामुळे ना आणखी जरा वेगळं वाटतंय, म्हणजे बरं वाटतं जरा काहीतरी इतर काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखा. पण खरोखर सुंदर आहे, चव सुंदर आहे, आवडलं आहे मला. तर तुम्ही पण या आणि ह्यो स्वाद आहे ना तो तुमच्या मुखी लावा जरा, बघा कसं वाटतं तो. <laughs> तर हे बघा माणसं पण नेमकं आलेली आहेत सगळी. हे बघा आजी बिजी आले आहेत. हा, ते तुम्ही एवढे आता आला नाही ना.
तुम्ही राम मंदिर मध्ये येता ना?
कसा कसा आहे समोसा, कसा आहे? छान आहे ना? हा, मी पण बोलू परत. <laughs> होय ना.
हे पण सुंदर आहे अगदी हा.
होय ना, हो आजच हो बरोबर, होणार होणार.
जागा सुंदर आहे. भरभराट होते, भरभराट होते.
तुमचा आशीर्वाद आहे म्हटलं.
हो नाही नाही खरोखर नको. हो, नाही मला झेपणार नाही, मला मला बस झाला.
एवढं खाणं म्हणजे तेलकट नाही.
हो.